अगं बाई, माझ्या रागात किती.
आत्या, अहो आत्या, आओ, अहो, सगळ्या फेकून देत असते, जात असते ना 8 दिवस निवांत राहत असते.
ए, पुष्पे, इकडे ये बाई. अगं हे राडा असतो का? इसको बोलते मौत को छू के टक से वापस आना. रेशमी इथंच पैसे ठेवीत असते, इथंच मला 2000 गवसले होते. अगं बाई, थोबाड तोंडाची नी कुठंतरी जागा बदलली वाटतं. आता काय हिथं नाही ठेवीत वाटतं. म्हणशील कुठं गेलते काय 2000. माझ्याकडून सगळ्या साड्या खाली पडल्या पैशाच्या राड्या. आता काय करू? रेशमे,
काय हो आत्या, काय झालं?
अगं हे राडा असतो का?
काय
अगं हे बघ ना, आली फेडलं की कोंबलं, आली फेडलं की कोंबलं. अगं हे नीट नाटक आहे का नाही त्याला? घड्या ढी
आपण हळू ना, एवढं तोंड का म्हणून फेकू राहिलं मग साड्या?
तोंड चपलं का तुझं?
चपलं नाही म्हणून लागलं नाही साडी मला.
उचल हे घडे घाल.
तुम्हाला कोणी काढायला लावलं होतं बाहेर? तुम्ही का म्हणून काढलं माझ्या सगळ्या साड्या?
अगं माझं झंपर गाव झालं, ह्याच्यातली त्याच्यात, त्याच्यातली त्याच्यात ठेवी ती.
तुमचं जम्पर इथं कुठं आलं? तुमचं जम्पर वरच्या घरात आहे, इथं कुठं आलं तुमचं जम्पर?
वर नाही, 2 दिवस झालं ते आफरं निफरं घालायला लागले.
मग मला विचारायचं, एवढा पसारा काढायची काय गरज होती?
मग पडले काय आता? कुठं जायची तुला? लाव ना आता हे नीट नाटक. हे बघ बरं, हे साड्या आहेत वय हे.
कुठं जायची म्हणजे कामच नसतं. आत्या साड्या कमून काढत आहे बाहेर सगळ्या?
हा, अगं घडे घाल ना.
मी नसते घालत, तुम्ही काढलं ना तुम्ही ठेवा तिकडं.
मी नसते ठेवीत,
कमून
नाही ठेवायचे मी. पाडी त्या अजून
आत्या कमून काढू राहिल्या?
नीट सगळं हे पसारा लावून. हे हे आहे वय, हे कपाट आहे का?
कोणता पसारा आहे त्यो?
हे कपाट आहे का?
कोणता पसारा आहे तुम्हाला दिसतोय?
माझा झंपर गावसाना
माय ते मय आत्या.
दर घाल. ह्या बघ, ह्याच हे आलंय बाहेर, त्याच ते आलंय बाहेर. नीट नाटक व्यवस्थित नाही वे. कपाट कशाला असतं?
कशाला कशाला असतं?
कशाला असतं?
कपडे ठेवायला असतं.
घड्या ही व्यवस्थित. हा, या अशा वय बोळे ठेवायचे. आलं फेडलं की ठेवलं, आलं फेडलं की ठेवलं. नटापटा तेवढं जायचं घरातून करून, तेवढं पिन करायचं आणि हे करायचं आणि ते करायचं. नीट ठेवायचं नाही शिकवलं.
खाली बसा आणि साड्या धडी करू लागा.
परत मी नाही घालीत, घाल नाही तर नको घालू.
आत्या तिकडे कमून जाऊन बसल्या? मला साड्या धडी करानी तर मी सगळ्या फेकून देत असते. जाऊ तिकडं, सगळा राडा करून ठेवला इथं साड्यांचा. मरण मातीचं कामही करणं आता हे तिसरंच मध्ये लटांबळ.
बघत आहे का म्हणून डोळे वासून.
अगं थोबाड तोंडाचे असा पसारा ठेवत्यात का? माझं बघ ना वरचं कपाट कसं आहे ती.
कसं आहे कसं आहे, लय टाप टिप ठेवला असन.
हा नाही.
4 झंपर आणि 4 साड्या, इथं मा कपाट भरलंय सगळं. तुम्हाला काय आहे?
आता तुझं कुठं काढावा? हा तुझं कुठं काढायचंय पेटाला आणि आली नेटाला.
बोलायला आवरणार आहेत सगळ्या लोकांना तर बोलू बोलू.
गेल्यासारखं करायचं काम नुसते. खाल्लेलं तेवढं ही करीत जावा, उपयोग करीत जावा त्याचा.
काय बाई आता काय राड आहे यो. धरा दडी घालाय साड्या.
हा इकडे तू. हा
काय झालं?
मला का म्हणून घालायला होती? घडी घाला धडी घाला, माझ्या तोंडावर फेकिती का?
नाही तुम्ही माझ्या तोंडावर फेकलं, मी अंगावर फेकली.
माझ्या तोंडावर फेकिती का? मी काय करीन, सासू आहे मी.
मग मी कोण आहे? सून आहे. त्याच्या अंगावर फेकणार, अशी इज्जत घालणार काय? बरं मी काय म्हणते, जाऊ दे तिकडं, मी साड्या करते धडी.
नीट घाल, नीट घाल, तशा घालू नको. हे चौकोपरी साडी कुणी घातली होती?
आता ते मग करून ठेवल्यात ना, कमून असं करू राहिल्यात ते बघा.
हे हा ही साडी मी घातली होती घडी. हो हो, मी साडीची घडी घातलेली ही. अशी साडीची घडी घालाव. ही साडीची, ही कोणची साडीची घडी? कोणच्या देशातली मला सांग ना ही साडीची घडी. हे बघ, हे असं धरलं की लगेच असं करायचं, टाकलं, नेसायचं तेवढं थ्यार.
बर जाऊ द्या, मी करते, मी करते. मी मला साडी घ्यायच्यात अजून, इथं ठेवायला जागा नाही, एक तर बारका कपटही घ्यावं लागन.
हा
काय तुम्हाला नाही सांगणार बाई, मी यांना सांगन, तुम्हाला कोण सांगू राहिले?
त्याच्या कपड्याची सुद्धा घड्या घालीत नाही तू. ते बघितलं का कपडे? पॅन्टीचा एक लोंबतोय. हा ही बायकोच्या हातात असतं टापटीपणा.
झालं तुमचं?
मला बघा, जग बघा आणि मला बघा, दुसरं राहू द्या घरात.
बर ते सोडा, ते सोडा, साड्या मी करते घडी घालली सगळ्या.
वदन वासा वारा जाई भासा भासा. हा हा
पण आता माझा ऐका, तुम्ही मला नागपंचमीला पण घरी जाऊ दिलं नाही, मला रक्षाबंधनला घरी जायचंय.
काय म्हणली?
रक्षाबंधनला घरी जायचंय.
अगं आमचे भाऊ येत होते इथं दामा डिमानी.
माझ्या भावाला नसतो टाइम, मला घरी जायचंय.
हा गेल्यावर काय तुझं पर पाळा?
म्हणजे
हा परत पाळा करीतो भाऊ.
म्हणजे काय करायला पाहिजे तेव्हा?
10 रुपये टाकीतो का ताटात?
नका का नाही टाका ना, त्याची परिस्थिती तशी आहे म्हणून नाही टाकत त्यो. असते तर टाकले असते त्यांनी वहिनीसाठी. जिव्हाळा महत्वाचा असतो, पैसे लागत आहेत काय दावा मला.
मग पैशाच जाऊ दे, हाय प्रेम बहीण भावंडाच तर घे ना बोलून, इथं जेवण खावण करावा.
पोरगी जात असती लग्न आधी तिथं होते तिथंच बांधायचे, आता लग्न नंतर बहीण जात असती की नाही?
अगं जात्यात, पण भावाला घ्यावा बोलून, गरिबी आहे म्हणते ना, मग भावाला बोलव इथं, जेवण खावण कर. हा
नको, मला घरी जायचंय, लय दिवस झाले मी घरी नाही गेले.
मला माहित आहे ना तुला घरी कशाला जायचं.
कशाला?
हा घरी गेल्यावर तिकडं कान फुगले की आली फू फा फू फा, 8 दिवस काय तो वसरत नाही पोट फुगलेलं.
आज आज किती दिवस झाले? मागच्या वेळेस गेले होते, पापड कुरड्या आणि त्या आणल्या होत्या बांधून, तेव्हा तुम्ही धिंगाणा घातला होता इकडं, आठवतोय का? हा, तसं तर ह्यावेळेस काय करणार नाही. मी जात असते ना 8 दिवस निवांत राहत असते आणि निवांत येत असते. मला फोन नाही करायचं.
ते पापडन कुरड्याचं सांगू नको, इथून पुढं बाई तुला हात जोडले आणि जाऊ नको. नेमट आणायचं आणि चमट दाखवायचं ते नको मला दाखवू.
कोण आणणार आहे? मी आणणारही नाही. मागच्या वेळेस काय माझ्या आईने एवढं बांधून बांधून दिलं तर फेकू फेकून देताय तुम्ही.
आणू नको. हा हा हा, माझ्या पट्टीच्या हातात आहे ताकद, 4-4 5-5 पायल्याचे करीत आहे मी.
हम्म हम्म हा, लोकांना वाटायला.
काय म्हणली?
काय नाही म्हणलं,
घाल पटापटा आणि ते हे कर, मी येते जाऊन बाहेरून.
पण मला तुम्ही उत्तर नाही दिलं अजून.
काय
मला रक्षाबंधनला जायचंय आणि ते पण 8 दिवस मी काही येत नसते. जरा निवांत राहू द्या आईकडं. मेले इथं मी काम करू करून अन बोलणे ऐकू ऐकू.
कुठं वंगाळ झाली दाखव, काम कर करू. हा तो तोंड तर वंगाळ दिसत नाही.
वांगाळ व्हायचं काय नाही, मी खाते पिते म्हणून हाई, पण आतमधून मनाचं काय आहे तुम्हाला? हाय का काय त्याचं घेणं देणं?
मग पिशवी भर, ते गाड्या नको घालू, पिशवी भर आणि निघ.
लगेच कशाला? आदल्या दिवस, आदल्या दिवशी,
मग जात्यात 10-12 दिवस जात्यात, 8 दिवस जात्यात, राहिले अजून 15 दिवस.
आदल्या दिवशी आदल्या दिवशी जाईन मी.
जा मग निघ जा, उठ, मी जाते, मी येते तिकडून बाहेरून. तर तोंडाला लागून माझ्या तोंडाची खराबी नाही करू.
तेच इथं ढिगल्यावानी बसायचं.
हा इरबळ तेच उठ चिंता त्योच धंदा.
अवघड आहे, सगळा पसारा मांडून गेला तिथं आणि मलाच नाव ठेवायचे मरणा मातीचे. काम धंदा यांना काही नाही. घरी पाठवायचं म्हणलं तर यांना टेन्शन येतं. मी घरी गेल्यावर काम कोण करीन ना मग यांचे, त्यो टेन्शन आहे यांना, अजून काही नाही का एवढा जीव आहे तवा म्हणून पाठवत नाहीत. पण नाही, काम करायला तसं काही मोल करीन. आईकडे 4 दिवस राहीन, चांगलं वाटत. कसलं काय, एकदा लग्न झालं तर नुसतं तेच रडगाणं आहे. माग लागला संसार तर संसार लय अवघड, सगळ्या गोष्टी विसरत्यात. जात असते बाई रक्षाबंधनला, वर्षातून एकदा येतं आणि रक्षाबंधनला पण जायचं नाही. भावाला बोलव, जस काय लय भावाचा पाहुणचार करीत आहेत, माहीतच नाही. कधी बाई हा राडा काढू. तिकडे ठेवल्या कशा भाषा आपल्या. हे बघ, सगळ्या साड्या वाढल्या आता. ह्या साड्या तर मी सकाळीच नीट केल्या होत्या. ह्या माझ्या कपाटात ब्लाऊज नाही, पैसे सापडीत होत्या. मागच्या वेळेस 2000 रुपये घेतले होते ना, बरोबर कबूल झाल्या होत्या. आणि आता पैसे सापडीत असत्या. पण मी कशी जागा बदलली होती त्याच वेळेस, मी काय एवढी येडी होय कपाटात लगेच परत साड्या खालीच पैसे ठेवायला. आता मी पण यांची मज्जा आणते, यांच्यावर ना हटकून आळ घेत असते.
येऊ दे ना आता.
रेशम्या, मला जेवण वाढ ना.
काय आता शिक एक तर मी साडी घडी केल्यात आणि लगेच जेवायला वाढायचं का?
आणि मग काय डोक्यावर वज घेतलंय वे? साड्याच्या घड्या घातल्या तर माझ्या घातल्या का?
तुम्हाला वाईट नका वाटून देऊ, पण माझ्या साड्या इथं 500 रुपये होते ते.
अरे भगवंता, बघितलं का पांडुरंगा, माझ्यावर हातवत घेती वय.
विचारू राहिले आत्या बघा.
हा?
अरे ते बघा.
अरे देवा, काय खरं नाही बाय, आता काय करू काय नाही.
अयो आत्या, अहो विचार भैया
अगं तू कशी काय म्हणली मला? बघितलं का, माझ्यावर हातवत घेती.
आत्या, आत्या अयो अयो चुकलं काय मा
500 रुपये गेले तुमचे. कवा बाई मी तिच्या कपाटाला हात नाही लावी, कवा काय करीत नाही मी.
आत्या? अहो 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 दमक खाना एवढं काय येड्यावानी करायला लागला, सगळं घर घेतलं डोक्यावर.
भाकर मागितली तिच्या पोटात जाळ उठलं. अगं बाई, माझ्या हातात घेते.
आत्या अहो आत्या अहो अहो गप्प बसा ना आत्या, काय करू राहिल्या?
एक पुष्पे इकडे बाई. आता का तोंड दाबून मारेन का बाजू रेशमी?
नाही नाही तोंड, अहो आत्या
तू कशी काय म्हणली बाई मला 500 रुपये? हात लावला बाई कपाटाला, कधी मी हात लावीत नाही कपाटाला.
चुकलं, अहो आत्या चुकलं ना बाया. अहो एवढं
नुसती भाकर मागितली बाई, नुसती भाकर मागितली मी.
मग चुकलं बाई, मला कुत्र चावलं होतं मी म्हणलं
नीट नाटक बघितलं नाही काय नाही, ठेवी ती याच्यात, ठेवी ती त्याच्यात. मी कशाला बाई कपाट चापू?
आता काय खरं नाही बाई म्हातारी. आत्या अहो ऐका तर मा, हाई माझ्याकडे पैसे.
एवढं बाय माझ्या हाताला एवढं झालं बाई की एक माझं जम्पर बघितलं बाई नुसतं मी.
अयो अहो ते बघा,
जम्पर बघितलं नुसतं या हाताने मी.
अहो हे काय असं करू राहिले तुम्ही? अहो आत्या, अहो इकडे बघा, इकडे बघा, हाय तर माझ्याकडे
मला नाही तोंड नाही बघायचं माझं. माझ्या जीवाला किती लागला अहंकार, या जीवाला माझ्या अहंकार किती लागला.
आई शपथ काय राड आहे बाई. आत्या माझ्याकडे पैसे आहेत, मी खोटं बोलत होते तुम्हाला, खोटं बोलत होते, खोटं बोलत होते, खोटं.
लाज वाटते का तुला इकडे? माझ्या हातवत घाली ती, माझ्यावर का हातवत घातली तिने पैशाची? गेली वाटत. इसको बोलते मौत को छू के टक से वापस आना.
काय बाई मग थोबाड एक गप बसत नाही, नुसतं काही डोकं सुसत आणि काही बोलायचं काही बोलायचं. उगाच आत्यावर आळ लावला बाई मोकार, मरणा मातीच्या तळतळल्या. अशी कशी दुर्बुद्धी सुसती मला काय माहित. त्यांना आता जीव घालते आणि गप बसा म्हणते बाई. आता हे डाळ भात हे खायला पाहिजे, त्याच्यामुळं नाही आता अजून टेन्शन. आत्या बस करा ना, अजून रडू राहिले का? अहो चुकलं माझं आत्या, माझ्या तोंडातून निघलं असंच, मी हटकून जरा हे केलं. जाऊ द्या ना आत्या, चुकलं ना आता, राहू द्या ना.
बाण लागला जीवाला बाण.
ऐका, यांना सांगू नका आणि कोणाला सांगू नका. यांना सांगितलं तर मला संध्याकाळी लय आणते. गबसा ना आता, जाऊ द्या ना.
पण तुला कसं वाटलं म्हणावा रेशमे?
वाटलं ना वाईट आत्या, जाऊ द्या ना. हो सोडा ना, जाऊ द्या, जेवण करा धरा. मला
आणि भाकर नाही बाई केली मला.
नाही, डाळ भात केलं, पीठ संपले मग.
मला भाकर नाही.
आत्या दळण ठेवीन संध्याकाळी, मग येईन ना. धरा, मोबाईल वाजवतोय माझा, थांबा.
तशी इंडिकेटर लागली. हा असं पाहिजे.
आत्या यांचा फोन आलाय हा, काही सांगू नका.
दाखव इकडं आणि मला बोलू दे ना त्याला.
काय? कशाला?
अगं अशीच बोलते, जेवलाय काय म्हणून.
नाही नाही, मी विचारते. हॅलो, काय नाही, आत्याला जेवण देते, फोन लावतो तुम्हाला.
असं करते.
हा लावतो, थांबा.
मला नको ये, मला भाकर टाक एक.
दळण ठेवणार आहे संध्याकाळी आत्या, मग भाकरी टाकन, ठेसा पिसा करण.
आण त्या पुष्पीकून आण मला एवढं डबाभर पीठ आण.
किती पीठ आणू आता? 2 डबे आपल्यावरच झालेत, काल आणलं होतं.
मग कळत नाही बाई निसायला, मला तरी आंदोलन निसून टाकते मी.
हा मी ठेवते, तुम्ही फक्त कोणाला सांगू नका. लोक किती नाव ठेवते आणि म्हणते सासूवर आळ टाकला म्हणून. चुकी झाली,
विचार करून बोलावं, असं एवढ्या पावला पुरतच नाही बोलावं, लांबचा विचार करून बोलावं. मग सासू लय बेकार, सासू लय आणि सून नव्हे बेकार. हा ह्यो केवढा झाला अपराध मोठा, एवढा धागा एवढा झाला.
चुकलं आत्या, मी नाही म्हणणार परत असं. मी रागात बोलून गेले नाही का, रागात एक तर ना खरंच माझ्या तोंडातून काही निघत.
तर तोंड आहे का गटर खाना आहे?
तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, मी सगळं ऐकून घेईन आता, पण कोणाला सांगू नका हो, मी तुम्हाला लय त्रास दिला. डोक्याला तुमच्या तेल लावून देऊ का थोडं?
मड्यावर होत माहिती तेल, डोक्यावर तेल लावून तसं तर कधी नाही यायचं. लाव काय तुमच्या सासूबाई पाटीला दगड, ते नाही येत. असं झालं काय ते तुमच्या मस्तकावर तेल होतो का, तुमचं डोकं छाटू का? दरे ठेवू, मी आणते ते पुष्पीकून अर्धी भाकर मला. हे जात का मला?
आता कोणाला सांगणार नाही ना?
आता किती बारा सांगते, नाही म्हणते ना. आता जीभ कापते का माझी, करीत हिंडते.
चुकलं माझं. पाणी देऊ का?
आण आता घाबरली चांगली, टरकली टरकली. हे तर काय होत, ह्या का फाग होत.
धरा पाणी, धरा हा.